भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाडांची गाडी अडवली आणि जितेंद्र आव्हाडांनी हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला होता. त्यावेळी मंदिराबाहेर मोठा गोंधळ झाला. आई तुळजाभवानी मंदिराच्या शिखरावरून वाद सुरू असतानाच आमदार जितेंद्र आव्हाडांनी या वादात उडी घेतली नाही. तसंच मंदिराच्या शिखराला कुणाला हात लावू देणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यानंतर भाजपचे कार्यकर्ते परिसरात एकवटले आणि त्यांनी आव्हाडांविरोधात घोषणाबाजी केली.
अवस्था करून टाकली आहे. गाभाऱ्याच्या ऐतिहासिक ज्या वास्तू आहेत, ऐतिहासिक आहे सगळं, ते सगळं तोडण्याचं काम केलेलं आहे. हा पाप आहे. नतमस्तक झालेले माई भवानी समोर नतमस्तक झालेले छत्रपती हे कोणी बघितले? तर आज तो एकच दगड आहे जो म्हणतो की मी बघितलेत. तो जर बोलायला लागला तर अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यात अश्रू येईल, जग रडायला लागेल. हे नको ते रिपेअरिंगचं काम करायला कशाला पाहिजे? 4.5 फुटाची भिंत आहे, त्या 4.5 फुटाच्या भिंताला ड्रिलिंग करून ते ड्रिल आतमध्ये घालवलंय. कोण सांगते नको ते काम करायला?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.